सर्वांना नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि काल होता Friendship Day आणि तसं आम्ही तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं की आमचं अगोदर बाहेर जायचं ठरलं होतं, पण पावसामुळे सगळं कॅन्सल झालं आणि म्हटलं मग घरीच Celebration करावं छोटंसं, म्हणून आम्ही बाहेर गेलो आणि अगोदर केकची ऑर्डर दिली आणि केक आणि काही नाश्त्याची ऑर्डर दिली. आणि केक आणि नाश्ता तयार होईपर्यंत आम्ही दोघींनी छान कुल्फी एन्जॉय केली पावसामध्ये. आणि त्या अगोदर आज आहे श्रावण सोमवार, तर सगळ्यांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बघा पूजेची मी अशा प्रकारे तयारी करून घेतली आणि पूजेची वगैरे तयार झाल्यानंतर आम्ही गेलो मंदिरामध्ये. आज तर साडी घालायचं ठरलं होतं, पण काय पावसामुळे काही घातलीच नाही, कारण की बराच पाऊस चालला आहे, 2 दिवस झाले आणि पावसामुळे नको म्हटलं, आपलं ड्रेसमध्येच बरं राहील म्हणून ड्रेस वेअर करूनच गेले. आणि बघा मंदिरामध्ये गेल्यानंतर थोडी गर्दीच होती म्हणून आम्ही बाजूला थांबलो, कारण की गर्दीमध्ये पूजा करणं योग्य बरं वाटत नाही आणि त्यांचं होऊ दिलं अगोदर पूजा करायला जागाच नव्हती म्हणून आम्ही तोपर्यंत ही माझी फ्रेंड आहे, तिला व्हिडिओ शूट करायचा फार म्हणजे आवड आहे तिला आणि माझ्या मोबाईलमध्ये तीच व्हिडिओ घेत होती मग. आणि तिची मुलगी माझ्यासोबत छान गप्पा मारत होती. छोटीशी मुलगी आहे तिला तीन वर्षाची आणि तिचं माझं छान जमतं, छान राहते ती माझ्यासोबत. आणि नंतर आम्ही अशा प्रकारे पूजा वगैरे करून घेतली. आणि जिकडे ज्या साईडने मी राहते तिथला आज शेवटला श्रावण सोमवार आहे आणि आपल्या इकडला दुसरा आहे. त्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर माझ्या मुलाला अगोदर शाळेमधून आणलं, कारण की आज बराच लेट झालं होतं पावसामुळे. सकाळपासून हलका हलका पाऊस चालला होता आणि मग पाऊस उघडल्यानंतर पूजा करायला गेली आणि मग याला स्कूलमधनं घेऊन आली. आणि बघा कालच्या काही फ्रेंडशिप डेचे जे Celebration केलं त्याच्या क्लिप आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. काल आम्ही अशा प्रकारे फ्रेंडशिप डेचं Celebration केलं. कसं आहे ना, आयुष्य खूप छोटं आहे आणि कधी काय होईल याचा काही भरोसा नाही, म्हणून जो दिवस येईल, जो जो वेळ येईल, जो मुमेंट येईल त्यांनी एन्जॉय करून घ्यायला पाहिजे. आम्ही अगोदर कॅन्सल केलं होतं आणि मग म्हटलं चला घरच्या घरी करूया. आणि बघा आमच्या मुलांनी असा छान एन्जॉय केला. आणि जिथे मुलं नसलं की कार्यक्रमाला काही शोभा येत नाही किंवा एन्जॉय करायला काही बरं वाटत नाही. आणि आमच्या मुलांनी छान डान्स वगैरे केला, आम्हीही केला, पण ते व्हिडिओ काही मी शूट केले नाही आहे, कारण की सगळेजण डान्स करण्यात मग्न होते. आणि बघा हा माझा मुलगा आहे येलो टी शर्टवाला, छान डान्स करतो आहे. आणि मुलं वगैरे असले की छान वाटतं सगळ्या Celebration करायला. मुलांनी फार मस्ती केली काल. एक तर संडे होता आणि 2 दिवस झाले पाऊस असल्यामुळे मुलं घरीच होतात, बोर झाले होते. त्यांचाही छान एन्जॉय झाला आमच्यासोबतच. आणि आमचं Celebration कसं वाटलं तर नक्की सांगा मला कमेंट करून. आमचा हा छान मैत्रिणीचा ग्रुप आहे, प्रत्येक वेळेस आम्ही सोबतच असतो. त्यानंतर डान्स वगैरे झाला, मुलांचाही झाला डान्स वगैरे. आणि त्यानंतर आम्ही हलका नाश्ता होता, नाश्ता करायला घेतला. सगळ्यांनी छान नाश्ताही एन्जॉय केला. आणि थोडंसं Celebration म्हटलं की नाश्त्याला वगैरे थोडंसं लागतंच. अगोदर चहा वगैरे झाला आणि मग नाश्ता केला. सगळ्यांनी छानपैकी नाश्ता एन्जॉय केला. आणि बघा काही मी तुमच्यासोबत फोटो शेअर करत आहे, ते मला फोटो पाहून आणि हा व्हिडिओ पाहून नक्की कमेंट करा की आमचं फ्रेंडशिप डेचं Celebration कसं वाटलं. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.